भारतातील दर दहा व्यक्तीपैकी एका व्यक्तीला थायरॉईड असतो. थायरॉईड हा महिलांमध्ये खूप कॉमन होणारा आजार असतो. अगदी वयाच्या कोणत्याही स्टेजेसमध्ये थायरॉईड होतो. तर आज आपण थायरॉईड म्हणजे काय, थायरॉईडची काय कारणे असतात, थायरॉईडची काय लक्षणं येतात, थायरॉईडचे किती प्रकार असतात व थायरॉईड ग्रंथी कोणते हार्मोन तयार करतात या विषयावर बोलणार आहोत. तर नमस्कार, मी doctor Bharti, doctor Bharti homeopathic clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. थायरॉईड ही एक फुलपाखरासारखी दिसणारी, मानेच्या पुढील बाजूस असणारी, श्वसन नलिकेभोवती असणारी एक ग्रंथी असते. ही एक प्रकारची एंडोक्राईन ग्लँड असते. एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे अनेक एंडोक्राईन ग्लँडचा एक समूह असतो. या एंडोक्राईन ग्लँड ग्लँडचं काम म्हणजे शरीरात हार्मोन तयार करणं, ते शरीराच्या विविध भागापर्यंत पोहोचवणं व त्यावर नियंत्रण ठेवणे हे असतं. थायरॉईड ग्रंथीचं महत्त्वाचं काम म्हणजे थायरॉईड हार्मोन तयार करणं, त्यावर नियंत्रण ठेवणं व ते शरीराच्या विविध भागापर्यंत पोहोचवणं हे असतं. तर थायरॉईड हार्मोन कोणते असतात? थायरॉईड ग्रंथी ही टी थ्री व टी फोर नावाचं हार्मोन शरीरामध्ये तयार करत असतं. टी थ्री व टी फोर एक यांना एकत्रितपणे थायरॉईड हार्मोन असे म्हणतात. टी थ्री म्हणजे ट्राय आयोडोथायरोनिन हे एक प्रकारचं सक्रिय हार्मोन आहे व टी फोर म्हणजे थायरॉक्झिन हे एक प्रकारचं निष्क्रिय व त्याला प्रो हार्मोन देखील म्हणतात. तर थायरॉईड ग्रंथीचं महत्त्वाचं काम हे शरीराच्या मेटाबॉलिझमवर असतं. मेटाबॉलिझम म्हणजे अन्न, आपण जे खाल्लेलं अन्न असतं त्याचं ऊर्जेत रूपांतर करणं आणि ही ऊर्जा आपल्याला शरीरासाठी श्वास घेण्यासाठी, मेंदूच्या विकासासाठी, पचनसंस्थेसाठी, हार्ट रेट मेंटेन ठेवण्यासाठी किंवा शरीराची उष्णता टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी याचा ऊर्जेचा हे यूज केला जातो. तर या सर्व कामकाजावर एक सिस्टीम ही देखरेख करत असते, त्यालाच मास्टर ग्लँड म्हणजे पिट्युटरी ग्लँड असे म्हणतात. ही जी ग्रंथी असते ती मेंदूच्या आतल्या साईडला असते. या ग्रंथीचं महत्त्वाचं काम म्हणजे सर्व एंडोक्राईन ग्लँड्सवर नियंत्रण ठेवणं, निरीक्षण करणं, त्यांचं कामकाज व्यवस्थित चाललं आहे का नाही हे ऑब्झर्व करणं असते. शरीरात जर थायरॉईडचं प्रमाण कमी झालं किंवा वाढलं तर ही पिट्युटरी ग्रंथी थायरॉईड ग्रंथीला एक सिग्नल पोचवते टी एस एचच्या स्वरूपात, त्याला थायरॉईड स्टिम्युलेटिंग हार्मोन असे म्हणतात. तर आपण थायरॉईडचे किती प्रकार असतात हे पाहूयात. पहिला प्रकार म्हणजे हायपोथायरॉईड. हायपोथायरॉईड या कंडिशनमध्ये, या प्रकारामध्ये शरीरात थायरॉईड हार्मोनचे प्रमाण हे कमी होतं. त्यामुळे आपली पिट्युटरी ग्लँड थायरॉईड ग्रंथीला सिग्नल पोहोचवते टी एस एचच्या स्वरूपात की तू शरीरात थायरॉईडचं प्रमाण हे वाढव.
अशा कंडिशनमध्ये टी एस एचची लेवल ही वाढते. या कंडिशनला हायपोथायरॉईड असे म्हणतात. दुसरा प्रकार म्हणजे हायपरथायरॉईड. शरीरात थायरॉईड हार्मोनचे प्रमाण जर वाढले तर आपली पिट्युटरी ग्लँड थायरॉईड ग्रंथीला टी एस एचच्या स्वरूपात जो सिग्नल पोचवते त्यामध्ये थायरॉईड स्टिम्युलेटिंग म्हणजे टी एस एचची लेवल ही कमी होते. अशा कंडिशनला हायपरथायरॉईड असे म्हणतात. तिसरा प्रकार म्हणजे थायरॉईड गॉयटर. या कंडिशनमध्ये थायरॉईड ग्रंथीवर सूज येते. ती सूज आयोडीन डेफिशियन्सीमुळे किंवा काही इन्फ्लामेशनमुळे असू शकते. चौथा प्रकार म्हणजे थायरॉइडायटिस. या कंडिशनमध्ये थायरॉईड ग्रंथीवर इन्फ्लामेशन होते, तर ते इन्फ्लामेशन कोणत्याही कारणामुळे होऊ शकते. आता आपण थायरॉईडची काही लक्षणं असतात हे पाहूयात. पहिले आपण हायपोथायरॉईडची लक्षणं पाहूयात. या केसमध्ये वजन खूप वाढतं, प्रचंड थकवा जाणवतो, मासिक पाळी नियमित अनियमित म्हणजे वेळेच्या आधीच येते, स्किन ड्राय होते, अंगावर सूज येते, स्लगिशनेस येतो, सतत थकवा जाणवतो, बॉडी पेन होतं, हार्ट रेट कमी होतात, पचनसंस्था मंदावते, केस हे खूप गळतात, केस विरळ होतात, फ्रेश वाटत नाही, नेहमी थकवा जाणवतो किंवा शरीरामध्ये असं सतत थंड थंडपणा जाणवतो, थंडी वाजून येते. अशा प्रकारची काही हायपोथायरॉईडची लक्षणं असतात. दुसरं म्हणजे हायपरथायरॉईडची लक्षणं. खूप खाऊनही खूप भूक लागते किंवा खूप भूक लागूनही खाऊनही पेशंटचं वजन खूप कमी होते, वजन हे कमीच असते पेशंटचे. परत हार्ट रेट खूप जास्त असतो, अस्वस्थ वाटणे, रेस्टलेस होते, झोप व्यवस्थित लागत नाही, केस कोरडे होतात, केसांचे तुकडे पडतात, मासिक पाळी ही अनियमित होते, अस असे काही किंवा शरीरामध्ये टेम्परेचर वाढतं किंवा सतत गरम होतं, घाम येतो, असे काही हायपरथायरॉईडचे लक्षणं जाणवतात. आता आपण हे थायरॉईड कोणत्या कारणांमुळे होतो हे पाहूयात. पहिला महत्त्वाचा कॉज म्हणजे जेनेटिक, म्हणजे अनुवंशिकतेत जर थायरॉईड असेल तर पुढच्या पिढीला थायरॉईड होण्याची शक्यता असते. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे स्ट्रेस. ज्या महिला सतत तणावाखाली किंवा सतत स्ट्रेसखाली असतात अशा महिलांना देखील थायरॉईड होण्याची शक्यता ही जास्त असते. तिसरा फॅक्टर म्हणजे आफ्टर डिलेवरी किंवा मेनोपॉजच्या स्टेजेसमध्ये, या दोन्ही स्टेजेसमध्ये थोडा हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो. अशा कंडिशनमध्ये थायरॉईड होण्याची शक्यता ही जास्त असते.
तिसरा कॉज म्हणजे एक मॉडर्न लाईफस्टाईल. आजकाल आपण पाहतो बैठी जीवनशैली खूप जास्त आहे. लॅपटॉपवर बसून काम असल्यामुळे वजन हे खूप जास्त प्रमाणात वाढते. वाढते वजन हे देखील एक थायरॉईडचे कारण असते, कारण वजन आणि थायरॉईड याचा डायरेक्टली रिलेशन असतं. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आयोडीनच्या डेफिशियन्सीमुळे देखील थायरॉईड होऊ शकतो. ही काही थायरॉईडबद्दल माहिती झाली. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. थायरॉईडचा आपण सेकंड पार्ट करणार आहोत, त्यामध्ये आपण होमिओपॅथिक उपचार थायरॉईडसाठी कसे करतो व कसे हळूहळू त्यावर ट्रीटमेंट करतो हे आपण पाहणार आहोत. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये पार्ट थ्रीमध्ये आपण थायरॉईड झाल्यानंतर आपला डाएट किंवा थायरॉईड झाल्यानंतर आपण डाएट कसा घेतला पाहिजे, काय कमी केले पाहिजे आणि काय जास्त केले पाहिजे हे पार्ट थ्रीमध्ये पाहणार आहोत. Thank you.